खानापूरच्या शेतकऱ्यांना खते, कीटकनाशके वेळेत योग्य दरात पुरवठा करा: निवेदन. खानापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकासाठी खते, कीटकनाशके सरकारच्या नियमानुसार योग्य दरात वेळेत पुरवठा करा, अशा मागणीचं निवेदन शिवस्वराज्य जनकल्याण फाउंडेशन खानापूर यांच्या वतीने सहाय्यक कृषी अधिकारी दीपा वडियार यांना देण्यात आले. निवेदनात म्हटलंय की खानापूर तालुक्यातील पी के पी एस सोसायट्यातून तसेच कृषी उत्पन्न सोसायटीतून खाजगी संस्थांकडून मागील वर्षी साठ्याच्या कमतरतेमुळे शेतकऱ्यांना खते, कीटकनाशके वेळेत देऊ शकले नाही. यामुळे शेतकऱ्यांना त्रास झाला. शिवाय खुल्या बाजारातून खते व कीटकनाशके खरेदी करण्यासाठी अतिरिक्त खर्च करावा लागला. एवढंच नव्हे तर निर्धारित दरापेक्षा जास्त शेतकऱ्यांना पुरवठा केला गेला, असं निवेदनात म्हटलंय. तेव्हा यंदाच्या हंगामात खते, कीटकनाशके शेतकऱ्यांना वेळेत व अनुदानित दरात द्यावीत, अशी मागणी करण्यात आली. यावेळी कृषी खात्याच्या सहाय्यक अधिकारी दीपा वडियार यांनी निवेदनाचा स्वीकार करून शेतकऱ्यांना सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. यावेळी निवेदन देताना निरंजन सरदेसाई, रमेश धबाले, बळीराम शेलार, नागेश देसाई, जयराम देसाई, मुकुंद पाटील, रणजित पाटील, राजाराम देसाई, राजू चिखलकर, सुधीर नवलकर, भीमसेन करमळकर, प्रभू कदम, सुरेश बेळगावकर आदी उपस्थित होते.